माझ्या अगोदर माननीय मुख्यमंत्री श्रीयुत देवेंद्र फडणवीस यांचं भाषण झालं. या भाषणानंतर मी अशोक चव्हाण दोघंही चव्हाण बोलले, आता मी बोलत आहे. आणि त्या अगोदर सन्माननीय आमचे मित्र सुनील तटकरे यांचं प्रास्ताविक झालं. प्रास्ताविकामध्ये त्यांनी संयुक्त MAHARASHTRA चा इतिहास आपल्यासमोर ठेवला. माझं काम सोपं झालं, त्या विषयावर न बोलता अन्य विषयावर बोलायला मला मुभा आहे असं मी समजतो. संयुक्त MAHARASHTRA लढा आणि MAHARASHTRA निर्मिती हा इतिहास गेले 65 वर्ष आपण ऐकतो आहोत. 65 वर्ष त्या इतिहासापासून काय बोध घेतला आणि MAHARASHTRA घडवायला आपण सर्वांनी काय काय योगदान दिलं याचं आत्मपरीक्षण करण्यासाठी मी सांगेन हा राष्ट्रवादीने आपल्याला ही संधी दिली आहे असं माझं प्रामाणिक मत. मी सर्व दालनात फिरलो, ज्या मान्यवरांनी योगदान MAHARASHTRAसाठी दिलं त्यांचा इतिहास आहे. आपण सर्व नतमस्तक आहोत त्यांच्यासमोर, पण त्यांच्या कार्यापैकी आपली नैतिक जबाबदारी काय पुढे आहे ती आपण स्वीकारली आहे का? आणि MAHARASHTRAसाठी, MAHARASHTRAच्या जनतेसाठी हा वैभवशाली MAHARASHTRA घडावा, लोककल्याणकारी MAHARASHTRA शिवबांचा घडावा, म्हणून आपली कृतीमध्ये काय आहे याचं आत्मपरीक्षण व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे. एक चांगल्या उपक्रमालाही आपण एकत्र येत नाही. काय आपली मानसिकता आहे? हा राज्याचा कार्यक्रम आहे, नकळत देशाचाही आहे. एकजूट MAHARASHTRAसाठी नकळत या देशाच्या संरक्षणासाठी आणि देशाच्या जनतेसाठी पण आहे. हे समजून घेणं आवश्यक आहे असं मला बांधवांना वाटतं. नुसते कार्यक्रम करणं, भाषणं करणं म्हणजे आपण काही MAHARASHTRAचे केलं असं होत नाही, हे व्हायला पाहिजे. या ठिकाणी राष्ट्रवादीचे <clears throat> नेते, MAHARASHTRAचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजित पवार साहेब आहेत. साहेब, तुमची नैतिक जबाबदारी या MAHARASHTRAला देवेंद्र आणि तुम्ही आणि एकनाथ शिंदे घेऊन जाण्याची जबाबदारी आहे. काही आकडेवारी मुद्दाम मी बोलणार, बाकीचा इतिहास सगळ्यांनी सांगितला, नाही सांगितलं तर इथे परत जाऊन पाहता येईल, वाचता येईल.
हा MAHARASHTRA संयुक्त MAHARASHTRA बनला 1960 साली. या मुंबईमध्ये मराठी माणूस 52% होता, 52%. माननीय अजित पवार साहेब आज फक्त 22%, 22%. ही मराठी माणसाची अधोगती. आपण एवढे मुख्यमंत्री झालो, मग मराठी माणसं गेली कुठे? याचा शोध आपण घ्यावा आणि याच्यासाठी कुठे कमी आपण पडलो, मी त्याच्यात आहे, कुठे कमी पडलो हे आपण पाहायला पाहिजे, कुठे गेला. मला हेही सांगायचं आहे, हा MAHARASHTRA प्रगतशील MAHARASHTRA आम्हाला घडवायचं आहे, आता घडवतोय असं आपण वारंवार म्हणतो. आज आपल्या देशात दरडोई उत्पन्नामध्ये गोवा, सिक्कीम, तामिळनाडू, गुजरात, कर्नाटक पुढे आहे दरडोई उत्पन्नात. आपल्या लोकांचं उत्पन्न वाढावं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हा लोककल्याणकारी MAHARASHTRA घडवायचा पण निर्धार महाराजांनी केला. एवढ्या वर्षानंतर, 333 वर्षानंतर आपण घडवला का, आपल्या हातून का नाही झाला, याचं आत्मपरीक्षण पण व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे. सत्तेवर बसलं, सत्ता केली, पद भूषवलं, अभिनंदन लोक करतील, पण पुढचा इतिहास आपल्या नावाने लिहिला जाणार, त्यात काय उल्लेख आपला होईल याचाही विचार करायला. आज आमच्या देशाचे पंतप्रधान वारंवार म्हणतात भारत जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये तिसऱ्या क्रमांकावर लवकरच येतील. आज आपण पाचव्या क्रमांकावर आहोत. पाचव्या येतील म्हणतात आणि येणार आपण, पण त्यामध्ये माझा MAHARASHTRA कुठे हे आपण पाहिला पाहिजे. बांधवांनो, आज MAHARASHTRAची एक आकडेवारी सांगतो की 1960 साली पर कॅपिटल इन्कम MAHARASHTRAचा 576 होता, हायेस्ट होता. आज 2.5 लाख आहे, तरी आपल्या पुढे आहे. तेव्हा डॉलरचा भाव चागेस रुपया 4 रुपये होता, आज 85 रुपये आहे. या अर्थव्यवस्थेत MAHARASHTRA टिकेल, मराठी माणूस टिकेल. उद्योगधंद्यात मराठी माणूस कुठे? मी होतो उद्योगमंत्री केंद्राचा.
नोकरीमध्ये, उद्योगामध्ये, या सगळ्याचं एकदा बसून थोडी चर्चा व्हायला पाहिजे. पहिली व्हायची सर्वपक्षीय नेत्यांची बैठक व्हायची, राज्याचा विचार, जनतेचा विचार. आता नाही. आज किती जणांना आमंत्रण दिलं आमच्या अजित पवार साहेबांनी, तटकरे साहेबांनी, किती आले. नुसतं MAHARASHTRA माझा, छत्रपती शिवाजी महाराज आपले, तुम्ही कुठे? तुमचे योगदान काय? काहीतरी सांगा बघू, आम्हाला ऐकू दे. योगदान सांगायला काम, कार्य, कर्तृत्व दाखवावं लागतं, करावं लागतं. लोकांनी म्हणायला बाई कर्तृत्ववान माणूस आहे. आणि म्हणून बांधवान माननीय अजित पवारांना मी सांगितलं, साहेब या MAHARASHTRA ला घेऊन तुमच्या धमक आहे, घ्या सगळ्यांना बरोबर. आधी मराठी माणूस MAHARASHTRA त कुठे आणि मागे का? कधी तर करा आत्मपरीक्षण करा आणि पुढे नेण्यासाठी दिशा ठरवा. एकत्रचे हाक द्या, नाही आले सोडून द्या, पण हाक द्या. जशी आज दिली ना, हे पहिलं तुमचं पाऊल आहे, पुढचं पडू दे, कोण नाही, आम्ही तरी बरोबर आहोत ना. आणि म्हणून शब्द भाषणच्या पलीकडे कर्तृत्व येतं, कर्तृत्व येतं. मी काय करावं या MAHARASHTRAसाठी? MAHARASHTRA दरडोई उत्पन्न GDP मध्ये अन्य राज्यापेक्षा पुढे असला पाहिजे, असला पाहिजे. गुंतवणूक दरडोई उत्पन्नात दिसावी, गुंतवणूक GDP मधून दिसावी. आकडे नुसतं लाखात करोडोमध्ये सांगून उपयोग नाही, दिसली पाहिजे. गरिबी नष्ट करा, 12% असो, 9% असो, 10%. बेकारी संपवा, कुपोषित बालकांची संख्या 0 करा. हे आकडे दुःख देणारे आहेत.
चाटे स्कूल प्री प्रायमरी पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. 2025-26 या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता: Shri park society, Balaji hospital समोर, खराडी बायपास, पुणे 14. संपर्क क्रमांक 9372619453 किंवा 9372619483 किंवा 9372619484. फाउंडेशन उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.